चोपडा नगरपरिषदेच्या निवडणुकीचं मतदान 2 डिसेंबरला होत असल्यानं निवडणूक निरीक्षक यांच्या उपस्थितीत तहसीलची प्रशासकीय इमारतीमध्ये मीटिंग हॉल येथे राजकीय पक्षाचे पदाधिकारी आणि त्यांचे प्रतिनिधी यांना बोलावून EVM मशीनची सिलिंग आणि सेटिंग करण्यात आलेली आहे. निवडणूक प्रक्रिया शांततेत सुव्यवस्थित व्हावी यासाठी प्रशासक तयारी करत आहे. तसंच राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार 2 डिसेंबरला होणाऱ्या मतदानाच्या दिवशी शासकीय सुट्टी देण्यात आली आहे. त्यामुळे जास्तीत जास्त मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजवावा असं आवाहन करण्यात आलंय. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी रामनिवास झंवर यांनी हे आवाहन केलंय. पाहूया.
EVM मशीनची सिलिंग आणि सेटिंगच्या संदर्भात आता सविस्तर माहिती.
आज आपल्या चोपडा नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीसाठीचं मशीनचं सिलिंग सेटिंग आज सुरू आहे. या सिलिंग सेटिंगकरिता माननीय निवडणूक निरीक्षक सर स्वतः उपस्थित आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व काही सुरू आहे. त्याचबरोबर माननीय निवडणूक निर्णय अधिकारी सर आहेत, त्यांचं नियंत्रण पूर्ण प्रक्रियेवर आहे. आणि या ठिकाणी आज सर्व उमेदवार व त्यांच्या प्रतिनिधींना देखील बोलवलेलं आहे निरीक्षण करण्यासाठी की कशा पद्धतीने हे चाललेलं आहे व एकूण सर्व प्रक्रिया ही व्यवस्थित नियोजनपूर्वक चाललेली आहे.
हे संपूर्ण सिलिंग आणि सेटिंग जे आहे ते निवडणूक मध्ये जे उमेदवार उभे आहेत त्यांच्या प्रतिनिधी हे उपस्थित होते कसं?
हो, आज सर्व निवडणूक जे आपले निवडणुकीसमयी जे राजकीय पक्षाचे व उमेदवारांचे जे प्रतिनिधी आहेत त्या सर्वांना आज आपण इथं उपस्थितीसाठी बोलवलं होतं निरीक्षणासाठी आणि त्यांची उपस्थिती आहे.
सर, राज्य निवडणूक आयोगाने 2 तारखेला सुट्टी जाहीर केलेली आहे. काय या संदर्भात सविस्तर?
आपलं चोपडा नगर परिषदेचं मतदान जे आहे ते 2 तारखेला आहे आणि या दिवशी राज्य शासनाने सार्वजनिक सुट्टी जाहीर केलेली आहे. त्यामुळं सर्व नागरिकांना, सर्व मतदारांना आवाहन करण्यात येत आहे की त्यांनी आपलं मतदान हे 100% पूर्णपणे बजावावं आणि आपला लोकशाहीचा अधिकार गाजवावा.